नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण सोयाबीनच्या प्लॉटमध्येच उभे आहोत आणि सोयाबीन पीक लागवड होऊन जवळपास पस्तीस ते चाळीस दिवस होत आहेत. महाराष्ट्रामध्ये आपण विचार केला तर महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाचं प्रमाण खूप कमी आहे आणि काही भागामध्ये बऱ्यापैकी पाऊस झालेला आहे. म्हणजे ज्या पेरण्या लवकर झालेल्या आहेत त्यांची वाढ चांगली झालेली आपल्याला दिसून येते. तर काही ठिकाणी पाऊस कमी झाल्यामुळे वाढ अतिशय कमी आहे किंवा काही प्रमाणात सोयाबीनवरती कीड आणि रोगाचा प्रादुर्भाव आपल्याला त्या ठिकाणी दिसतोय. तर त्या अनुषंगानं आपण हा दुसऱ्या महिन्यात काय नियोजन असायला हवं, म्हणजे पस्तीस ते साठ दिवसाच्या दरम्यान सोयाबीन पिकाचं काय नियोजन असायला हवं या हा व्हिडिओ बनवत आहोत. तर मी डॉक्टर अनंत इंगळे आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. आपण बघू की पस्तीस ते साठ दिवसाच्या दरम्यान सोयाबीन पिकामध्ये काय गोष्टी करणं आवश्यक आहे. तर त्यापूर्वी आपण ज्या समस्या येतात त्या बघून घेऊ की सोयाबीन पिकामध्ये या, या गोष्टी काय करणं गरजेचं आहे. तर त्यामध्ये महत्त्वाचा मुद्दा आहे कीड आणि रोग व्यवस्थापन, म्हणजे चक्रीभुंगा असेल, खोडमाशी असेल किंवा अळी असेल, याचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात होत असतो या काळामध्ये. आणि फुल लागण्याची अवस्था असल्यानं यामध्ये काळजी घेणं खूप गरजेचं असतं. पानं खाणारी अळी असेल किंवा फुलावर उपजीविका करणारी अळी असेल, या गोष्टी असतात. त्यानंतर धुक्याचं प्रमाण असेल किंवा फुला फुलगळ होत असते, त्या अनुषंगानं कोणतं बुरशीनाशक आपण वापरलं पाहिजे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ. त्यानंतर काही ठिकाणी खूप प्रमाणात खूप कमी प्रमाणात पाऊस झाल्यामुळे काय झालं की वाढ कमी आहे किंवा काही ठिकाणी वाढ जास्त झालेली आहे, तर त्या अनुषंगानं काय नियोजन असायला हवं, कोणतं ग्रोथ रेग्युलेटर वापरलं पाहिजे किंवा कोणतं टॉनिक वापरलं पाहिजे ते सुद्धा आपण या ठिकाणी बघू. त्यानंतर येलो मोझॅक व्हायरसचा प्रादुर्भाव आपल्याला इथून पुढे दिसत असतो, म्हणजे तीस दिवसानंतर सोयाबीन ज्या ठिकाणी वाढ चांगली होते तर त्या भागामध्ये येलो मोझॅक व्हायरसचा प्रादुर्भाव आपल्याला दिसत असतो, त्याच्याबद्दल सुद्धा आपण जाणून घेऊ. त्यानंतर जो महत्त्वाचा मुद्दा आहे तर चारकोल रॉट किंवा कॉलर रॉट हे जे रोग असतात हे सोयाबीन पिकामध्ये पंच्याहत्तर ते ऐंशी दिवसाच्या दरम्यान आपल्याला दिसून येत असतात. म्हणजे आकस्मिक सोयाबीन वाळलेली आपल्याला त्या ठिकाणी दिसते. तर त्या अनुषंगानं सुद्धा आपण या दरम्यान काय नियोजन केलं पाहिजे हे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर आपण सुरुवातीला बघू की सोयाबीन पिकाची वाढ जी आहे तर ती का कमी आहे, तर याचं कारण आहे की पाऊस खूप कमी आहे किंवा काही ठिकाणी शेतकऱ्यांनी काय केलं की ओल ओलावा कमी असताना तणनाशकाचा वापर केला आणि त्या ठिकाणी स्कॉर्चिंग आलं किंवा ते थोडं ताण पडला पिकावरती, तर त्या ठिकाणी आपल्याला वाढ कमी झालेली दिसून येते. तर त्या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे की वाढ होण्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी उपाययोजना करायची आहे. आणि काही ठिकाणी वाढ जास्त प्रमाणात झाल्यामुळे सुद्धा काय होतंय की आपल्याला त्या ठिकाणी नियोजन करणं गरजेचं आहे. तर वाढ कमी असल्यास आपल्याला काय करायचं आहे की आपण त्या ठिकाणी खत टाकू शकता. जर खत टाकण्याचं खत टाकण्याचं जर आपल्याला गरज वाटत नसेल तर आपण त्या ठिकाणी फॉलिअर स्प्रेमधून फवारणी करू शकता. त्यामध्ये एखादा अमिनो ॲसिड वापरू शकता आणि एकोणवीस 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 शंभर ग्रॅम याप्रमाणे जर वापरलं तर आपल्याला त्या ठिकाणी त्यावरती नियंत्रण मिळवता येतं. काही ठिकाणी सोयाबीन आपल्याला पिवळी पडलेली दिसते, तर पिवळी पडलेली असेल तर आपण त्या ठिकाणी सुद्धा एकोणवीस एकोणवीस अमिनो ॲसिड आणि एखादं मायक्रोन्यूट्रिएंट याप्रमाणे नियोजन केलं तर आपल्याला त्या ठिकाणी त्याच्यावरती नियंत्रण आणता येईल. तर वाढ कमी होण्याचं कारण तेच आहे की ओलावा कमी असण्याचं कारण आहे किंवा शॉक बसलेला आहे, तर त्या ठिकाणी आपल्याला शॉकमधून काढणं गरजेचं आहे. आपण जर आपली सोयाबीन जास्त पावसामुळे किंवा कमी पावसामुळे स्ट्रेसमध्ये वाटत असेल तर त्या ठिकाणी ऑर्थोसिलिसिक ॲसिडचा वापर करू शकता तीस मिली प्रति पंप. हे झालं वाढ कमी असणे आणि जास्त असणे. काही शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत की मागच्या आठवड्यामध्ये प्रश्न होता की आमच्या भागामध्ये पाऊस खूप कमी आहे तर आम्ही पाणी देऊ शकतो का? तर पाणी देण्यास काही हरकत नाही, आपण पाणी देऊ शकता शेतकरी मित्रांनो. त्यानंतर महत्त्वाचा जो मुद्दा आहे तर तो म्हणजे कीड व रोग व्यवस्थापनाच्या दृष्टीनं कोणती फवारणी आपण या महिन्यामध्ये केली पाहिजे, म्हणजे दुसरी फवारणी सोयाबीन पिकाची कोणती असली पाहिजे. म्हणजे पहिली फवारणीचा जो आपण म्हणजे पहिल्या महिन्याचा नियोजनाचा जो व्हिडिओ बनवला होता तो तर जवळपास सर्व शेतकऱ्यांनी बघितला असेल. ज्यांनी बघितला नाही त्यांनी आपण डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक दिलेली, ते तो व्हिडिओ एकदा आपण बघा आणि नंतर हा व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला त्यामध्ये नियोजन करता येईल. तर दुसऱ्या महिन्यातल्या नियोजनामध्ये आपल्याला जी फवारणी करायची त्यामध्ये आपल्याला एक कीटकनाशक वापरायचं, एक बुरशीनाशक आणि जर वाढ जास्त असेल तर त्या ठिकाणी आपण ग्रोथ रिटार्डंट वापरू शकता किंवा एखादं कुठलंही टॉनिक वापरायचं नाही. परंतु वाढ जर कमी असेल तर त्या ठिकाणी आपल्याला एखादं विद्राव्य खत किंवा टॉनिक वापरण्याची गरज पडू शकते. तर त्या अनुषंगाने आपण बघू की कोणते कोणते कीटकनाशक आपण त्या ठिकाणी वापरणं गरजेचे आहे. तर त्यामध्ये सुरुवातीला प्रोफेनोफॉस पन्नास टक्के ई सी आपण त्या ठिकाणी वापरू शकता तीस मिली प्रति पंप किंवा तीनशे मिली प्रति एकर. त्यानंतर इथिऑन पन्नास टक्के ई सी जे आहे ते वापरू शकता आपण तीस तीनशे मिली प्रति एकर किंवा तीस ते पस्तीस मिली प्रति पंप. इमॅमेक्टिन बेन्झोएट प्लस नोव्हॅलुरॉन जे आहे बॅराझाईड म्हणून भेटतं ते आपण साडेतीनशे मिलीपर्यंत एका एकरासाठी वापरू शकता. त्याच्यानंतर क्लोरॅन्ट्रॅनिलिप्रोल जे गो कोराजन म्हणून मिळतं ते वापरू शकता आपण साठ मिली प्रति एकर. त्याच्यानंतर टेट्रॅनिलिप्रोल जे आहे वायगो म्हणून मिळतं बाहेरचं ते वापरू शकता आपण शंभर ते एकशे वीस मिलीपर्यंत. त्यानंतर थायमेथॉक्झम लॅमडा सायलोथ्रिन जे आहे अलिका ऐंशी ते शंभर मिली पर प्रति पंप प्रति एकर वापरू शकता. त्यानंतर इमिडा को क्लोप्राईड प्लस बीटा सायफ्लुथ्रिन शंभर ते दीडशे मिली प्रति एकर वापरू शकता किंवा कोलॅन्ट्रॅनिलिप्रोल प्लस लॅमडा सायलोथ्रिन हे ॲम्प्लिगो म्हणून मिळतं ऐंशी ते शंभर मिली. या पाच ते सात आठ कीटकनाशकापैकी कोणतंही एक कीटकनाशक आपल्याला वापरायचं, यापैकी कोणतंही. जर प्रादुर्भाव कमी असेल अळीचा किंवा किडीचा तर आपण साधं इन्सेक्टिसाइड वापरू शकता प्रोपेनोफॉस इथिऑन. जर प्रादुर्भाव आपल्याला जास्त वाटत असेल तर त्या ठिकाणी आपण बॅराझाईड किंवा कोराजनचा वापर करायचा आहे. जास्त महागडी कीटकनाशक आपल्याला वापरायची नाही आणि जे प्रमाण दिलेलं आहे एकरचं ते प्रमाण आपल्याला वापरायचं आहे किंवा पंपाचं प्रमाण जे दिलं आहे आणि एकरी जे पाण्याचं प्रमाण आहे ते कमीत कमी दीडशे मिली दीडशे लिटरपर्यंत आपल्याला एका एकरामध्ये वापरणं गरजेचं आहे. कारण की वीस लिटरचा जर पंप असेल तर सात आठ पंप होणं गरजेचं आहे किंवा पंधरा लिटरचा पंप असेल तर दहा पंप झाले पाहिजेत. अशा पद्धतीनं आपण नियोजन करणं गरजेचं आहे. हे जे आठ कीटकनाशक दिले याच्यापैकी कुठलंही एकच वापरायचं आहे. त्याच्यानंतर बुरशीनाशकामध्ये आपण बघू हेक्झाकॅनोझॉल जे आहे ते पंचवीस ते तीस मिली आपण वापरू शकता प्रतिपंप. त्यानंतर ट्युबॅकोनोझॉल जे आहे ते अडीचशे मिली प्रति एकर किंवा पंचवीस मिली प्रतिपंप वापरू शकता. किंवा थायोफेनेट मिथाईल जे रोको म्हणून मिळते तीनशे ते तीनशे ग्रॅम प्रति एकर किंवा तीस ग्रॅम प्रतिपंप वापरू शकता. ट्युबॅकोनोझॉल प्लस सल्फर जे स्वाधीन म्हणून मिळतं, बऱ्याचपैकी सोयाबीनमध्ये वापरलं जातं आणि स्वस्त आहे, साडेतीनशे ग्रॅम आपण प्रति प एकर वापरू शकता. अशा प्रकारे चार बुरशीनाशक, अजूनसुद्धा बुरशीनाशक आहेत त्यापैकी सुद्धा आपण वापरू शकता. त्याच्यामध्ये प्रोपिकॅनोझोल आहे किंवा ॲझॉक्सिस्ट्रोबिन आहे, ॲझॉक्सिस्ट्रोबिन प्लस ट्युबॅकोनोझोल आहे, भारी भारी पण कीटकनाशक बुरशीनाशक आहेत त्यापैकी आपण वापरू शकता. किंवा कीटकनाशकामध्ये इमॅमेक्टिन प्लस प्रोफेनोफॉस सुद्धा आपण वापरू शकता. की असे बरेच कीटकनाशक किंवा बुरशीनाशक आहे आपण या ठिकाणी मोजके दिलेले आहेत आणि हे चांगले आहेत, यापैकी आपण वापरलं तर काही अडचण नाही आहे. या चार बुरशीनाशकापैकी कोणतंही एकच वापरायचं आणि त्याचं सुद्धा प्रमाण चांगल्या प्रकार म्हणजे योग्य प्रमाणात वापरलं तर आपल्याला त्या ठिकाणी चांगले रिझल्ट मिळतील. हे झालं कीटकनाशक आणि बुरशीनाशकाबद्दल. आपण त्याचबरोबर आपल्याला जर वाढ कमी असेल तर त्या ठिकाणी आपण बारा एकसष्ट झिरो किंवा एकोणवीस एकोणवीस वापरू शकता किंवा तेरा चाळीस तेरा ह्या तीनपैकी कुठलंही एक वापरू शकता. जर वाढ जास्त असेल तर डायरेक्ट झिरो बावन्न चौतीस त्या ठिकाणी आपण वापरलं तरी चालेल. आणि वाढ जर कमी असेल तर आपण ॲमिनो ॲसिडचा वापर करू शकता. त्यामध्ये बऱ्याच कंपन्याच्या असेल, इसाबियन आहे किंवा बायोविटा एक्स आहे किंवा पोषक सुपर आहे, यापैकी कुठलंही एक वापरू शकता किंवा इतर कंपन्यांचा सुद्धा आपण वापरू शकता. त्याचबरोबर जर तुम्हाला वाटत असेल की आपली सोयाबीन पिवळी पडली किंवा आपल्या वाढ वाढीबरोबर आपल्याला फुलांची संख्या वाढवणे किंवा हे करणे, तर त्या ठिकाणी मायक्रोन्यूट्रिएंटचा सुद्धा आपण वापर करू शकता. म्हणजे सूक्ष्म अन्नद्रव्य जे आहे की त्यामुळे काय होतं की आपल्या पिकामध्ये ज्या मायनर न्यूट्रिएंट असतात त्याची संख्या, त्याची झीज भरून निघते आणि पिकाची वाढ चांगल्या प्रकारे होते. जर आपल्याला वाटतं की वाढ खूपच आहे तर आपल्याला ग्रोथ रिटार्डंटचा त्या ठिकाणी वापर करता येतो, परंतु ते सल्ल्यानं करणं गरजेचं आहे. बऱ्यापैकी सोयाबीन पिकामध्ये कुठलाही ग्रोथ रिटार्डंट शिफारसीत नाही आहे, परंतु शेतकरी बरेच वर्ष झाले वापरतायत. त्यामध्ये टाबोली असेल, कल्टार असेल किंवा चमत्कार असेल यांचा वापर मोठ्या प्रमाणात केला जातो. लिहोसिनचा वापर सुद्धा मोठ्या प्रमाणात केला जातो. परंतु ग्रोथ रिटार्डंटचा वापर करताना काय होतं की बऱ्याच गोष्टी लक्षात घेणं गरजेचं आहे. त्याचा डोस जो आहे तो योग्य प्रमाणात नाही वापरला तर त्याचे उलट परिणाम होऊ शकतात. तर ते उलट परिणाम होऊ नये म्हणून आपण सल्ला घेणं गरजेचं आहे आणि त्या ठिकाणी वापर करणे गरजेचं आहे. शक्यतो मित्रांनो जर आपल्या पिकाची वाढ खूप असेल म्हणजे जास्त वाटत असेल तर आपण त्या ठिकाणी कुठलंही टॉनिक वापरायचं नाही, कुठलंही विद्राव्य खत वापरायचं नाही. आपण फक्त त्या ठिकाणी एक बुरशीनाशक आणि कीटकनाशक अशीच फवारणी घ्यायची किंवा झिरो बावन्न चौतीस आणि सूक्ष्म अन्नद्रव्याचा वापर आपण त्या ठिकाणी करू शकता. टॉनिकचा वापर त्या ठिकाणी आपल्याला करायचा नाही. जर आपलं पीक स्ट्रेसमध्ये वाटत असेल तर ऑर्थोसिलिसिक ॲसिडचा वापर आपण करू शकता. त्यानंतर जर आपल्याला वाटतंय की खूपच वाढ आहे तर आपण पॅक्लोब्युट्राझोल किंवा पॅक्लोब्युट्राझोलचा वापर आपण तीन ते चार मिली करू शकता प्रतिपंप, परंतु तोही सल्ल्यानं करणं गरजेचं आहे. त्याच्यापेक्षा जास्त जर डोस वापरला तर त्या ठिकाणी पूर्ण प्रमाणात वाढ खुंटते आणि आपल्याला त्या ठिकाणी मोझॅक सारखे सिम्पटम आपल्याला तिथं त्या ठिकाणी दिसून येतात. पानं खरबडीत होणे किंवा वाढ खुंटणे अशा गोष्टी त्या ठिकाणी दिसून येतात. त्यामुळे ग्रोथ रिटार्डंटचा वापर करताना थोडं काळजी घेणं गरजेचं आहे. खूप जास्त वाढ असेल तरच त्याचा वापर करायचा आहे. त्यानंतर जो महत्त्वाचा मुद्दा आहे तो तो येलो मोझॅक व्हायरसचा खूप महत्त्वाचा मुद्दा असतो या दुसऱ्या महिन्यामध्ये. येलो मोझॅक व्हायरसच्या दृष्टीने आपल्याला जे नियोजन करणं आहे तर येलो मोझॅक व्हायरसचा हा प्रामुख्यानं ज्या भागामध्ये जास्त प्रमाणात पाव पाऊस आहे किंवा भाजीपालावर्गीय पिके घेतली जातात किंवा इतर उन्हाळ्यामध्ये पिके घेतली जातात त्या भागात तो जास्त प्रमाणात दिसतो आणि रसशोषक किडींचा प्रादुर्भाव वाढल्यामुळे त्या ठिकाणी त्याचा प्रसार होत असतो. तर आपल्याला त्या ठिकाणी रसशोषक किडींचं नियंत्रण करणं गरजेचं आहे. तर जर आपल्या शेतामध्ये आपल्याला येलो मोझॅक व्हायरसचे सिम्पटम असलेले जर झाडं दिसले तर आपल्या स्क्रीनवर बघू शकता अशा प्रकारचे पॅचेस, येलो पॅचेस पडलेले पानं आपल्याला त्या ठिकाणी दिसतात. असे झाडं उपटून घ्यायचे आणि शेताच्या बाहेर नेऊन टाकून त्यांचा त्यांना नायनाट करायचा आहे, तर किंवा दाबून टाकायचे किंवा फेकून द्यायचे. हा झाला एक महत्त्वाचा मुद्दा. त्याच्यानंतर चिकट सापळे लावणं गरजेचं आहे. आपल्या शेताच्या जवळ चिकट सापळे लावून म्हणजे काय होतं की रसशोषक किडी जे असतील तर ते त्या ठिकाणी आपल्याला त्याचं नियंत्रण करता येतं. त्यामध्ये जैविक नियंत्रणामध्ये आपण व्हर्टिसिलियम लॅकॅनीचा त्या ठिकाणी वापर करू शकता. नंतर आपल्याला एक बुरशीनाशक जे आहे ते चेंज करायचं आहे. आपल्याला त्या ठिकाणी कॉपर ऑक्झिक्लोराईड तीस ग्रॅम प्रति पंप आणि स्ट्रेप्टोमायसिन जे अँटीबायोटिक किंवा प्लॅन्टोमायसिन असतं, प्लॅन्टोमायसिन किंवा स्ट्रेप्टोमायसिन याचा त्या ठिकाणी वापर करायचा आहे. म्हणजे एक कीटकनाशक, एक कॉपर ऑक्झिक्लोराईड आणि स्ट्रेप्टोमायसिन किंवा प्लॅन्टोमायसिन या तीन गोष्टी आपल्याला जर येलो मोझॅक आपल्या शेतामध्ये जास्त प्रमाणात दिसलं तर त्या ठिकाणी फवारणी करायची. दोन फवारण्या एकोपाठोपाठ दहा ते पंधरा दिवसाच्या अंतरानं करणं गरजेचे आहे. कारण काय होतं की त्यामध्ये अँटीव्हायरस अँटीव्हायरल प्रॉपर्टी आपल्याला डेव्हलप करणं गरजेचं असतं आणि तो जो अटॅक आहे तो त्या ठिकाणी रोखणं गरजेचं असतो. त्या अनुषंगानं आपल्याला ही फवारणी महत्त्वाची आहे. जर येलो मोझॅक व्हायरसचा आपल्याला सिम्पटम दिसायला लागले तर आपण त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा टॉनिकचा वापर त्या ठिकाणी करायचा नाही आहे. कुठल्याही प्रकारचं विद्राव्य खत त्या ठिकाणी वापरायचं नाही. आपली सोयाबीन जास्त वाढणार नाही किंवा लवचिकपणा सोयाबीनमध्ये येणार नाही याची काळजी घ्यायची. शक्यतो काय होतं की ज्या ठिकाणी सोयाबीन पिकाची जास्त वाढ होते किंवा सोयाबीन पिकाची पेरणी दाट केलेली असते त्या ठिकाणी तो येलो मोझॅक व्हायरस जास्त प्रमाणात दिसत असतो. जर आपल्या शेतामध्ये सोयाबीन दाटलेली असेल तर थोडीफार त्यामध्ये आपण काय करू शकता की वाढ जास्त होणार नाही यावर नियंत्रण ठेवणं गरजेचं आहे. सोयाबीन पिकाची खोडाची जाडी कशी वाढेल याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. या गोष्टी येलो मोझॅक व्हायरसच्या दृष्टीने खूप महत्त्वाच्या आहेत. त्यानंतर जो महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे चारकोल रॉट किंवा कॉलर रॉट याचा प्रादुर्भाव आपल्याला शेवटच्या काळामध्ये सत्तर ते ऐंशी दिवसाच्या दरम्यान आपल्याला दिसत असतो. तर त्या अनुषंगानं आता आपण काय केलं पाहिजे तर आपल्याला पंचावन्न ते साठ दिवसाच्या दरम्यान एक गोष्ट करायची. त्यामध्ये आपण काय करू शकता की चारकोल रॉट किंवा कॉलर रॉट जो असतो की जेव्हा पाऊस जास्त होतो त्यावेळेस कॉलर रॉटचा प्रादुर्भाव आपल्याला दिसत असतो. कारण त्याचं कारण काय आहे की बऱ्याच वर्ष झाले की सोयाबीन आणि हरभरा असे दोन पिकाचं जे पीक आपलं आहे, पीक पद्धत आहे ती आता आहे, कॉलर रॉट हा हरभरा पिकामध्ये सुद्धा येत असतो आणि तोच कंटिन्यू आपल्या सोयाबीन पिकामध्ये आपल्याला दिसून येतो. परंतु काय होतं की बरेच वर्ष झाले सोयाबीन पिकामध्ये तो उशिरा येतो, त्यामुळे कळत नाही. परंतु मागचे दोन चार वर्ष तीन चार वर्ष आपण बघतोय की विदर्भामध्ये किंवा एम पीमध्ये जो चारकोल रॉट आणि कॉलर रॉटचा प्रादुर्भाव होतोय त्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे आणि शेतकरी त्याला येलो मोजॅक म्हणतात. परंतु तो येलो मोजॅक नसून तो आकस्मिक मर म्हणजे चारकोल रॉट किंवा कॉलर रॉट. तर यांच्या नियंत्रणासाठी आपल्याला जमिनीतून बुरशीनाशकाचं ॲप्लिकेशन करणं गरजेचं आहे, कारण आणि ते प्रिव्हेंटिव्ह जर आपण केलं तर त्या ठिकाणी आपल्याला चांगलं नियंत्रण मिळतं. त्यासाठी आपल्याला जैविक नियंत्रण जर करायचं असेल तर ट्रायकोडर्मा दोन ते तीन लिटर आपण पा सोयाबीन पिकामध्ये सोडू शकता किंवा जे पावडर फॉर्ममध्ये असेल पावडर फॉर्ममध्ये ट्रायकोडर्मा घ्यायचं किंवा मग लिक्विड फॉर्ममध्ये जर असेल तर ते लिक्विड फॉर्ममध्ये आपण घेऊ शकता आणि ते आपल्या गांडूळ खतामध्ये मिक्स करायचं आणि ते गांडूळ खत जे आहे ते पंचावन्न ते साठ दिवसाचं असताना पीक आपलं पंचावन्न ते साठ दिवसाचं असताना पूर्ण शेतामध्ये फेकून द्यायचं आणि शेतामध्ये ओलावा असणं त्यावेळेस गरजेचं आहे. म्हणजे पाऊस होण्याचा अंदाज असेल त्याच वेळेस ते टाकायचं. म्हणजे काय होईल की पाऊ पावसाच्या अगोदर तुम्ही टाकलं की लगेच ते पावसासोबत जमिनीने मुरले जाईल आणि आपल्या जमिनीमध्ये त्याचं मल्टिप्लिकेशन होईल आणि शेवटच्या काळामध्ये ते त्या ज्या बुरशी आहेत त्याच्यावरती अटॅक करून आपलं पीक त्या ठिकाणी वाचेल. त्यानंतर केमिकल गोष्टी जर आपल्याला करायच्या असेल म्हणजे रासायनिक नियंत्रण जर करायचं असेल तर त्या ठिकाणी आपण कॉपर ऑक्झिक्लोराईड पाचशे ग्रॅम किंवा मेटॅलॅक्झिल प्लस मँकोजेब तीनशे ते पाचशे ग्रॅम वापरू शकता किंवा कार्बेंडायझिम प्लस मँकोजेब तीनशे ते पाचशे ग्रॅम किंवा रोको वापरू शकता थायपोनेट मिथाईल तीनशे ते पाचशे ग्रॅम. अशा प्रकारे तीन चार पैकी जे बुरशीनाशक आहेत ते आपण काय करा की एखादे वाळू घ्या किंवा मग दहा किलो दहा सव्वीस सव्वीस किंवा दुसरं एखादं खत घ्या, सिंगल सुपर फॉस्फेट, त्याला काय करा की ते घोसाळून घ्यायचं, त्याला मिसळून घ्यायचं एका खतामध्ये पाचशे ग्रॅम ते बुरशीनाशक आणि ज्या भागामध्ये आपल्याला तो चारकोल रॉटचा प्रादुर्भाव मागच्या वर्षी झाला होता किंवा आपल्या शेतामध्ये होतो त्या शेतामध्ये ते पूर्णपणे फेकून द्या. तूर असली तर अजून त्या ठिकाणी काही अडचण येणार नाही, म्हणजे तुरीला पण त्याचा फायदा होईल. हे जर आपण आताच केलं तर ते पुढे चालून आपल्याला त्या ठिकाणी नियंत्रणात ठेवता येईल. या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. आणि काय होतं की या गोष्टी जर आपण आता नाही केल्या तर शेवटच्या स्टेजमध्ये ज्यावेळेस आपण जातो आणि त्यावेळेस मग शेतकऱ्यांचे फोन येतात की या सर आमच्या याच्यामध्ये सोयाबीन वाळते किंवा खळे खळे सोयाबीन बसते तर काय केलं पाहिजे. त्यावेळी आपण ते बुरशीनाशक किंवा जैविक बुरशीनाशक टाकून काहीही फायदा होत नाही. जर तुम्ही पंचावन्न ते साठ किंवा पन्नास ते साठ दिवसाच्या सत्तर दिवसापर्यंत आपण टाकू शकता. ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. ह्या गोष्टी केल्या तर त्या आपण त्या ठिकाणी आपलं सोयाबीन पीक त्या अनुषंगाने वाचू शकता. अशा प्रकारे दुसऱ्या महिन्यात आपल्याला गोष्टी करणं गरजेचे आहे. तर आपण परत एकदा रिपीट करू सगळ्या गोष्टी, कारण की व्हिडिओ खूप मोठा होतोय आणि त्या अनुषंगाने आपल्याला बघणं गरजेचं आहे की आपल्याला काय काय करायचं. आपल्या पिकामध्ये वाढ कमी असेल तर आपल्याला त्या ठिकाणी एकोणावीस एकोणावीस किंवा बारा एकसष्ट किंवा तेरा चाळीस तेरा सोबत एक अमिनो ॲसिड अशी फवारणी करायची आहे. जर आपल्याला पिकामध्ये येलो पिवळी पडलेली असेल आपली सोयाबीन तर एकोणावीस एकोणावीस सोबत मायक्रोन्युट्रिएंट आणि अमिनो ॲसिडचा वापर करायचा आहे. पीक जर स्ट्रेसमध्ये असेल आपलं तर त्या ठिकाणी ऑर्थोसिलिसिक ॲसिडचा तीस मिली प्रतिपंप वापर करायचा आहे. जर आपली सोयाबीन खूप मोठ्या प्रमाणात वाढली असेल तर त्या ठिकाणी अमिनो ॲसिड किंवा विद्राव्य खताचा वापर टाळायचा आहे. त्या ठिकाणी आपण झिरो बावन्न चौतीस वापरू शकता आणि मायक्रोन्युट्रिएंट वापरू शकता फक्त. जर खूपच वाढलेली असेल, खूप दाटलेली असेल तर त्या ठिकाणी आपण ग्रोथ रिटार्डंट जे आहे तर पॅक्लोबिटाझोलचा दोन तीन ते चार चार पाच मिलीपर्यंत वापर करू शकता, तो पण सल्ल्यानं. त्याच्यानंतर येलो मोझॅक व्हायरससाठी आपल्याला कॉपर ऑक्झिक्लोराईड, स्ट्रेप्टोमायसिन आणि एक कीटकनाशक, त्यानंतर चिकट सापळे लावायचे आणि वाढ होणार नाही यावर आपल्याला काळजी घ्यायची. चारकोल आणि कॉरल रॉट कॉलर रॉटच्या प्रादुर्भावाच्या अनुषंगाने आपल्याला पूर्वनियोजन म्हणजे कुठल्याही एका बुरशीनाशकाची म्हणजे कॉपर ऑक्झिक्लोराईड किंवा रोको किंवा कार्बेंडाझिम प्लस मँकोजेब किंवा मेटॅलॅक्झिल प्लस मँकोजेब यांची ड्रेंची त्यांची ॲप्लिकेशन आपल्याला खतासोबत किंवा वाळूसोबत आपल्याला करायचं आहे शेतामध्ये. त्याच्यानंतर ट्रायकोडर्माचा सुद्धा वापर आपण त्याचा वापर गांडूळ खतासोबत करू शकता. ह्या गोष्टी जर आपण केल्या तर नक्कीच त्या ठिकाणी आपल्याला नियंत्रण मिळतं. आणि दुसरी फवारणी जी आहे तर त्यामध्ये आपण जे कीटकनाशक सांगितले वरती त्यापैकी कुठलंही एकच कीटकनाशक वापरायचं, कुठलंही एकच बुरशीनाशक वापरायचं आणि त्यामध्ये झिरो बारा एकसष्ट किंवा तेरा चाळीस तेरा किंवा झिरो बावन्न चौतीस वाढीच्या अंदाजानुसार घ्यायचं आणि एखादं मायक्रोन्युट्रिएंट घ्यायचं. जर वाढ कमी असेल तर ॲमिनो ॲसिड घ्यायचं किंवा त्याची गरज नाही आहे. अशा प्रकारे आपण दुसरी फवारणी त्या ठिकाणी करू शकता. अशा प्रकारे हे सोयाबीनचं एकंदरीत दुसऱ्या महिन्यातील नियोजन आहे. या नियोजनावरतीच आपला सोयाबीनच्या पिकाचं उत्पादन अवलंबून असतं. त्यामुळं शक्यतो शेतकऱ्यांनी फवारणी जी आहे तर पस ज्या शेतकऱ्यांनी वीस ते पंचवीस ते तीस दिवसाच्या दरम्यान फवारणी केली त्यांनी चाळीस ते पन्नास दिवसाच्या दरम्यान ही फवारणी करणं गरजेचं आहे. अशा प्रकारे नियोजन करा, आपल्याला नक्कीच चांगलं उत्पादन मिळेल. आपल्याला चांगल्या उत्पादनासाठी शुभेच्छा. आपले काही प्रश्न असतील सोयाबीन पिकाबद्दल असेल, कापूस पिकाबद्दल असेल, तसेच मिरची, अद्रक आणि इतर कोणत्याही पिकाबद्दल असेल तर त्याबद्दल आम्हाला कमेंटमध्ये सुचवा की आम्हाला या पिकाबद्दलची माहिती पाहिजे. आम्ही नक्कीच त्याबद्दलचा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू आणि आपल्याला तो शेअर करण्या करू. अशा प्रकारे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद.